नमस्कार. Department of Education and Literacy, Ministry of Education, Government of India अंतर्गत स्वच्छ हरित एवं विद्यालय रेटिंग या अंतर्गत एस एच व्ही आर अंतर्गत आपल्या सर्वांना आपल्या विद्यालयाचं, शाळेचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे लॉग इन झाल्यानंतर आपला युडायस कोड टाका, त्यानंतर कॅपचा टाका. कॅपचा टाकल्यानंतर आपल्यासमोर कॅपचा टाकल्यानंतर आपल्या विद्यालयाचं पुढील प्रोसेस होणार आहे. त्यानंतर आपल्याला आपला स्वतःचा मोबाईल नंबर रजिस्ट्रेशन करायचा आहे. जो मोबाईल नंबर टाकायचा त्याचा ओ टी पी येणार आहे, तो टाका. मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर कॅपचा टाका. त्यानंतर कंटिन्यू म्हणायचं आहे आपल्या स्क्रीनवर झाल्याप्रमाणे आणि एकूण आपल्याला तीन ते पाच स्टेप पूर्ण करायचे आहे. त्यानंतर ओ टी पी येणार आहेत. ओ टी पीचं व्हेरिफिकेशन करायचं आहे. आपण जो नंबर टाकला त्याचा ओ टी पी येणार, तो ओ टी पी आपण इथे टाकायचा आहे. ओ टी पी कॉपी करून इथे पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर सबमिट होणार आणि त्यानंतर आपलं स्कूल कन्फर्म होणार. आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे आपल्या विद्यालयाची सर्व माहिती किंवा आपल्या शाळेची सर्व माहिती इथं दिसत आहे. त्यानंतर विद्यालयाची सर्व माहिती दिसत आहे. पुढे आपल्याला जायचं आहे ते म्हणजे यातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या आपल्याला येस ऑर नो किंवा टिक करायच्या आहे. वेदर is school is located, तुमच्या स्कूलचे प्रिन्सिपल यांचं डेझिग्नेशन टाकायचं आहे, रिस्पॉन्डंट अधिकारी म्हणून टाकायचं आहे. स्कूलचं लोकेशन टाकायचं आहे तुमचं. बॉर्डर एरिया व्हिलेज वगैरे असेल तर, स्कूल अगर बॉर्डर व्हिलेज असेल तर ते टाका, नाहीतर नो म्हणा. त्यानंतर सिंगल स्कूल असेल प्रिमायसेस तर येस म्हणा किंवा नो म्हणा. आणि आपल्या स्कूल प्रिमायसेसमध्ये एक किंवा दोन स्कूल असेल तर त्यासाठी तशा प्रकारे सिलेक्शन तुम्हाला करायचं आहे. स्क्रीनवर दिसल्याप्रमाणे मल्टिपल स्कूल सिलेक्ट करून आपण तुम्ही व्हेरीफाईड आणि प्रोसिजर म्हणू शकता. त्यानंतर पुढे आपल्याला पासवर्ड चेंज करायचा आहे. पासवर्ड आपला सिलेक्ट करायचा आहे. पासवर्ड आपण स्वतः सिलेक्ट करू शकता. पासवर्ड सिलेक्ट करा, आपला स्वतःचा पासवर्ड टाईप करा आणि हा पासवर्ड आपण आपल्या स्वतःच्या गुगलवरती पण सेव्ह करू शकता. पाचवी स्टेप आहे क्रिएट पासवर्ड. पासवर्ड क्रिएट केल्यानंतर साइन अप क्लिअर कम्प्लिटेड म्हणतं. कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला आपल्या शाळेची कंप्लीट स्कूल प्रोफाईल भरायची आहे. त्यामध्ये स्टुडंट एनरोल इन स्कूल, मुलं आणि मुली किती आहेत ते टाकायचं आहे. चिल्ड्रन विथ स्पेशल नीड्स आहेत त्या टाकायच्या आहेत. तुमच्या विद्यार्थ्यांची पटसंख्या किती आहे ते टाका. आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे आपल्याला प्रत्येक गोष्ट व्यवस्थित भरून घ्यायची आहेत. Student enrol in the school, boys and girl, number of boys, number of girl.
त्यानंतर चिल्ड्रन विथ स्पेशल नीड्स आहेत त्या टाकायच्या आहेत. तुमच्या विद्यालयामध्ये जे स्पेशल चाइल्ड्स आहेत ते असतील तर त्यांचे नंबर टाका किंवा ती संख्या ती टाकायची, तुम्हाला पटसंख्या किती आहे त्यापेक्षा तेवढी टाका. Teaching and teachers and staff टाकायचं आहे पूर्ण, त्यामध्ये पण फिमेल आणि मेल या दोन्ही पण टाकायचे आहेत. पुढे जाऊया. Total number of water points किती आहे तुमच्या शाळेमध्ये, वॉटर पॉईंट्स किती मुलांना पिण्यासाठी ते टाकायचे. टॉयलेट्स इन स्कूल किती आहे ते टाका. त्यामध्ये युरिनल सिस्टम्स किती आहे मुलांसाठी मुलींसाठी सुद्धा भरायचं आहे तुम्हाला. ती पटसंख्या ती संख्या व्यवस्थित टाकायची आपल्या युरिनल सिस्टमची. त्यानंतर does the school have to functional systems आहेत का, डिस्पोजल वेस्ट वॉटरचा वापर कसा केला जातो त्यासाठी तुम्ही हे करायचं आहे. सोक किट टाकू शकता, युज्ड इन किचन गार्डनला वापरू शकता. आपण ते पाणी रिसायकल कशा प्रकारे करतोय त्याचा वापर आपल्याला इथे टाकायचा आहे. किचन गार्डनसाठी वापरतात तर तसं सिलेक्ट करा. आता माझ्या विद्यालयामध्ये मी किचन गार्डनसाठी वापरतो त्यासाठी किचन गार्डन सिलेक्ट केलेलं आहे आणि सेव्ह अँड नेक्स्ट म्हणायचं आहे. कंप्लीट स्कूल प्रोफाईल आपल्याला कंप्लीट करायचे. Primary information, has the school won recognition, एखादा आपलं एस व्ही आरमध्ये जिंकलेलं आहेत का ते टाका. Has a school develop and implemented Swachh action plan, yes म्हणा. पुढे एस ओ पी अंतर्गत काय aware standard opening procedure for submission, okay म्हणायचं आहे आणि पुढे जायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे याचे संपूर्ण बुकलेट आपल्या स्क्रीनवर दिसत आहेत. हे आपण डिरेक्टली डाउनलोड करू शकता. लिंकमध्ये सुद्धा याची तुम्हाला लिंक देण्यात येईल डिस्क डिस्क्रिप्शनमध्ये. स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर काय असते, त्याचे कंटेंट काय आहेत, हे संपूर्ण ब्रॉशर आहेत. हे सर्व एस व्ही आर अंतर्गत कशाप्रकारे स्वच्छ एवं हरित विद्यालय रेटिंगच्या बाबतचं हे पूर्ण बुकलेट आहे. In the school aware of the requirements of the standard operating system S O P बाबत माहिती आहेत का, यस म्हणा आणि सबमिट करा. अशा प्रकारे आपल्या विद्यालयाचं रजिस्ट्रेशन कंप्लीट होणार आहे. रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यानंतर आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे आपल्या मुख्याध्यापकांचे नाव वगैरे सर्व आपल्याला दिसत आहे, स्कूलचं नेम दिसत आहे. त्यानंतर पुढे आपल्याला संपूर्ण स्कूल प्रोफाईल कंप्लीट केली आहे. त्यानंतर आपल्याला जो सर्वे आहेत not started, water, toilet, त्यानंतर हँड वॉशिंग सिस्टम, त्यानंतर ऑपरेशन अँड मेंटेनन्स या सर्व गोष्टींचं आपल्याला काय करायचं आहे, माहिती भरायची आहे. हा सर्वे कंप्लीट करायचा आहे. सर्वे कंप्लीट करत असताना आपल्याला सर्व माहिती भरत असताना सर्व क्वेश्चन्स आपल्याला सोडायचे. प्रत्येक सेगमेंटमध्ये एकूण वॉटर सिस्टम विचार केला तर एकूण नऊ क्वेश्चन्स आहेत. तशा प्रकारे प्रत्येक सेगमेंटमध्ये आपल्याला क्वेश्चन कंप्लीट करायचे आणि कंप्लीट झाल्यानंतर आपल्या सर्व विद्यालयाची संपूर्ण.